नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे की उडदाचे papad कसे बनवायचे. उडदाचे papad बनवण्यासाठी मी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. ही जी उडदाची डाळ आहे ती रात्रभर आपल्याला पाण्यात भिजवत ठेवायची आहे. रात्रभर पाण्यात भिजली म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची जी साल आहे ते लवकर निघते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती डाळ छान अशी स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे, पूर्ण साल वेगळी करून घ्यायची आणि ती धुतलेली जी डाळ आहे ती आपल्याला सुकायला टाकायची आहे. आपल्याला जर 1 किलो उडदाच्या डाळीचे papad बनवायचे असतील तर आपल्याला जी डाळ आहे म्हणजे जी सालीची डाळ आहे ती आपल्याला एक्स्ट्रा भिजवू घालावी लागत असते. तर मी इथं 1 किलो पापडसाठी 1.5 किलो जी डाळ आहे ती भिजत घातलेली आहे आणि त्यानंतर धुवून वगैरे ती डाळ सुकल्यानंतर तिचं प्रमाण जे आहे ते कमी होतं, त्यासाठी मी इथं 1.5 किलो डाळ भिजू घातलेली आहे. धुतल्यानंतर जे साल वगैरे राहते ते साल आणि पाणी हे गुरांसाठी काढून घेतलेलं आहे. मी इथे फक्त उडदाच्या डाळीचे papad बनवत नाही आहे, तर उडदाची डाळ आणि मुगाची डाळ दोघं डाळ मिक्स करून papad बनवणार आहे. तर त्याचं प्रमाण आपण 1 किलो उडदाची डाळ घेतली तर त्यामध्ये आपल्याला 250 ग्रॅम मुगाची डाळ घ्यायची आहे. उडदाच्या डाळीप्रमाणेच आपल्याला सालीची मुगाची जी डाळ आहे ते रात्रभर पाण्यात भिजवून दुसऱ्या दिवशी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर मुगाच्या डाळीचं सुद्धा तसंच आहे. जर आपल्याला अर्धा किलो किंवा 250 ग्रॅम लागणार आहे त्यासाठी आपण थोडं 100 ग्रॅम 200 ग्रॅम जे डाळ आहे ते एक्स्ट्रा इथं भिजत घालायची आहे. तर दोघं डाळ म्हणजे आपलं उडदाची डाळ आणि मुगाची डाळ धुवून झाल्यानंतर सुकून झाल्यानंतर आपली हे 1 किलो जे डाळ आहे ती झाली पाहिजे असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. तर हे बघा, आता माझी डाळ वगैरे स्वच्छ धुवून झालेली आहे, त्याचं साल वगैरे आणि पाणीसुद्धा मी साईडला काढून ठेवलं आहे. आता हे गुरांना टाकून देणार आहे. आणि जी आपली उडदाची मुगाची डाळ आहे ते स्वच्छपणे धुवून इथं झालेली आहे. तर आता त्याला आपल्याला जे पाणी आहे ते नितळत ठेवायचं आहे. त्यामधलं पाणी निघून गेलं की ती डाळ आपल्याला छान असं कोरड्या उन्हामध्ये सुकत घालायची आहे. चांगले कडक जर ऊन असेल तर आपले जे डाळ आहे ते 1 ते 2 दिवसातच चांगल्या प्रकारे सुकली जाते आणि जर ऊन कमी असेल तर आपल्याला ही जी डाळ आहे ती 2-3 दिवस चांगल्या प्रकारे सुकू द्यायची आहे. नाहीतर काय होतं, त्यामध्ये ओलसर राहतो आणि आपण जे papad बनवतो ते लवकरच बुरशी येतात किंवा खराब होण्याची, अळ्या पडण्याची त्यामध्ये शक्यता असते. त्यासाठी आपण ही एक काळजी घेतली पाहिजे की जी डाळ आहे ती चांगल्या प्रकारे सुकली पाहिजे.
तर चला मंडळी, इथं मी 2-3 दिवस छान अशी डाळ जी आहे ती सुकवून घेतलेली आहे. तर आता ही डाळ सुकून झालेली आहे. आता याला निसून घ्यायचे आहेत, कारण डाळीमध्ये काही प्रमाणात मूग, काही साल, काही डाळ खराब असलेली असं असते. त्यामुळे आता हे जी डाळ आहे ती स्वच्छ अशी निसून घ्यायची, जेणेकरून आपले papad छान झाले पाहिजे. तर इथं मी जे सर्व डाळ आहे ते व्यवस्थितपणे निसून घेतली. त्यामध्ये काही जे उडीद वगैरे होते किंवा काही कचरं वगैरे होतं ते सर्व इथं काढून घेतलं आहे. इथे मी उडदाची आणि मुगाची दोघं ज्या डाळी होत्या त्या वेगवेगळ्या धुतल्या होत्या आणि वेगवेगळ्या सुकायला टाकलेल्या होत्या. आणि आता दोघी ज्या डाळी आहेत त्या वेगवेगळ्या अशा निसूनसुद्धा घेतल्यात. असं वेगवेगळं करण्यामागचं कारण एकच की जर आपण तेव्हा जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा जे प्रमाण घेतो ते धुतलेल्या डाळीचं प्रमाण वेगळं असतं आणि जेव्हा आपण सालीची डाळ घेतो त्याचं प्रमाण वेगळं असतं. त्यासाठी मी वेगवेगळ्या घेतल्या जेणेकरून प्रमाण जे आहे ते व्यवस्थित राहायला पाहिजे. म्हणून मी आता जर वेगवेगळ्या ज्या डाळी आहेत ते निसून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या वेगवेगळ्या डाळी आहेत त्या आपल्याला प्रमाणात घेऊन घ्यायचे. तर इथं मी 3 पाव म्हणजे 750 ग्रॅम उडदाची डाळ आणि 250 ग्रॅम ही मुगाची डाळ, ह्या दोघी डाळी आता मिक्स केल्या. आणि मिक्स केल्यानंतर आता हे 1 किलो डाळीचं प्रमाण आपल्याला यास दळून आणायचं आहे. सोबतच मी इथं 250 ग्रॅम, 1 किलोला 250 ग्रॅम किंवा 200 ग्रॅम जे पीठ लावायला लागतं आपल्याला papad बनवताना ते वेगळं असं उडदाच्या डाळीचं दळून आणत आहे. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ दोघं डाळी मिक्स करण्यामागचं एकच कारण की फक्त जर उडदाचे papad केले तर थोडे ते कडक येतात आणि उडदाच्या डाळीमध्ये जर थोडीशी आपण मुगाची डाळ टाकली तर आपले जे papad आहे ते नरमसुद्धा येतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर खूप महिलांना हा सुद्धा प्रश्न पडतो की मग जर आपण 1 किलो उडदाची आणि 1 किलो मुगाची घेतली, दोघं मिक्स केल्या तर चालतात का, म्हणजे समप्रमाणात घेतल्या तर चालतात का? तर समप्रमाणात न घेण्यामागचं एकच कारण आहे की समप्रमाणात जर घेतलं तर आपले जे papad आहे ते लालसर जास्त प्रमाणात होतात, म्हणजे उडदाचा papad जो आहे तो पिवळसर येतो आणि मुगाचा जो papad आहे तो थोडा लालसर येतो. त्यासाठी जे मुगाची डाळ आहे ती कमी प्रमाणात टाकायची, जेणेकरून आपला जो papad आहे तो पिवळा राहील, त्याचा रंग लालसर होणार नाही. चला तर इथं मी आता 1 किलो डाळीचे पीठ दळून आणले. तर आता 1 किलो डाळीच्या पिठामध्ये आपल्याला papad masala वापरायचा आहे. तर इथं मी रामबंधूचा papad masala वापरत आहे. त्यावरती प्रमाण वगैरे सुद्धा दिलेलं असतं. तर इथं 1 किलो डाळीसाठी किंवा 1 किलो पिठासाठी आपल्याला 1 पुडी ही पूर्ण वापरायची आहे. तर इथं ही रामबंधू papad मसाल्याची मी 1 पुडी इथं वापरत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे त्या पुडीमध्ये आपल्याला masala येत असतो. सोबतच मी यामध्ये आपला खाण्याचा सोडा आणि हिंग याचासुद्धा वापर करत आहे. तर खाण्याचा सोडा मी इथं 25 ग्रॅम म्हणजे 1 किलोला 25 ग्रॅम खाण्याचा सोडा वापरत आहे. सोबतच 1 चिमूट किंवा आपल्याला छोटा 1 चम्मचभर आपल्याला हिंग यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्या चवीनुसार आपल्याला इथं मीठ घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटा कप मीठ घेतलेला आहे. आपण वाटीचाही वापर करू शकता. एक छोटा कप किंवा वाटी भरून आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. तर 1 किलो पिठासाठी आपल्याला 1 कप भरून मीठ, सोबतच 100 ग्रॅम papad masala, 25 ग्रॅम खाण्याचा सोडा आणि 1 छोटा चम्मच हिंग असं जे सर्व प्रमाण आहे ते आपल्याला एका प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे सर्वचं सर्व जे आपण पीठ दळून आणलेलं आहे 1 किलोचं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि नंतर गरम पाण्याने आपल्याला हे सर्व जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण साधारण आपल्याला 2 ते 2.5 ग्लास पाणी ही जे आहे आपल्याला भिजवण्यासाठी लागते, कारण हे जे पीठ आहे ते खूप चिकट असते आणि आपल्याला हा जो उंडा आहे तो आपल्याला थोडा कडकच मळायचा असतो, त्यासाठी आपल्याला जास्त प्रमाणात पाणी लागत नाही. हे साधारण 2 ते 2.5 ग्लास पाण्यामध्येच आपला जो उंडा आहे तो पूर्णपणे मळून होतो. थोडा घट्टसरच उंडा आपल्याला मळायचा आहे. आपण जर जास्त पातळ उंडा केला तर काय होतं, आपल्याला लाटायलाही त्रास जातात, सोबतच जे papad आहे ते खूप जाडसर पण येतात आणि लाल पण पडण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण घट्टसर उंडा जर भिजवला तर आपले papad खूप छान प्रकारे लाटले जातात आणि papad होतात सुद्धा खूप छान. सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स केल्यानंतर चला आता हे जे पीठ आहे ते मळून घेऊयात. तर थोडं थोडंसंच पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपलं जास्त पाणी झालं तर आपला उंडा जो आहे तो सैलसर होईल. त्यासाठी थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून आपण उंडा जो आहे तो घट्टसर मळून घेतला. काही महिला papad masala जो आहे तो पाण्यामध्ये उकळून घेतात आणि नंतर त्या पाण्याने हा उंडा भिजवतात, पण पाण्याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर उंडा सैलसर होतो. त्यासाठी मी ही पद्धत वापरत असते. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. उंडा पाण्याने मळून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून आपल्याला परत असं मळून घ्यायचं आहे आणि तेल त्याला लावून हा जो मळलेला आपला उंडा आहे तो आपल्याला तसंच 2 ते 3 तास ठेवून द्यायचा आहे. मी इथे उंडा मळून झाल्यानंतर त्याला छान असं तेल लावून घेतलं, तेलासुद्धा त्याला थोडंसं मळून घेतलं आणि त्यानंतर आता त्याला एका डब्यामध्ये ठेवून देत आहे. तर मी इथं 1 किलोचे म्हणजे अर्धा अर्धा किलोचे 2 वेगवेगळे असे उंडे बनवले आहेत, कारण 1 किलोचं म्हटलं म्हणजे खूप मोठा उंडा होतो आणि हे पीठ जर नुसतं चिकट असतं त्यामुळे आपल्याला भिजवायलाही त्रास जातो आणि जेव्हा आपण उंडे बनवतो तेव्हासुद्धा त्रास होतो. त्यासाठी आपण हिचं 1 2 प्रमाणात किंवा 4 प्रमाणात जे पिठाचं विभाजन आहे ते करून घ्यायचं आणि थोडं थोडंसं आपलं पीठ आपण मळू शकतात. आणि हो, यात एक काळजी घ्यायची की जास्तही घट्टसर आपल्याला पिठाचा जो गोळा आहे तो बनवायचा नाही आहे, कारण जास्तही जर घट्टसर बनवला तर लाटताना हातसुद्धा दुखतात आणि papad कडक येतात. त्यासाठी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की प्रमाण हे पाण्याचं जे प्रमाण आहे ते व्यवस्थितच घ्यायचं आहे, जास्तही घट्टसर नको आणि जास्तही पातळ नको. पीठ मळून 2-3 तास होऊन गेलेले आहेत. आता 2-3 तासानंतर आपला जो गोळा आहे पिठाचा मळलेला तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला जी आपली खलबत्त्याची मुसली असते त्याने ठोकून घ्यायचं आहे. एक तर आपल्या पाट्यावरती किंवा आपण साधा पोळपाट घेतो ना, पोळपाटावर सुद्धा लाटून घेतलं तरी चालतं, किंवा आपण ही पद्धत नाही वापरली, साधा आपण जसं मळतो उंडा तसंही वापरलं तरी चालतं. कारण जर जास्त प्रमाणात जर आपला उंडा घट्ट नसेल किंवा कडक नसेल भिजवलेला गेला तर आपण हातानेही मळू शकतात त्याला. तर मळून झाल्यानंतर थोडासा सैलसर उंडा करून घ्यायचा आणि त्याचे गोल गोल असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. आम्ही उंडे बनवताना जो आपला उंडा आहे सैलसर बनवलेला त्याचा एक गोल असा रोल बनवून घेतो. त्या रोलनंतर पायाला दोरा बांधून आणि त्या दोऱ्याने आपल्याला छोटे छोटेसे असे गोळे त्याचे तोडून घ्यायचे असतात. काही काही जण काय करतात की हाताने रोल बनवून घेतात आणि त्यानंतर त्याचे हातानेच गोळे तोडतात आणि गोल गोल असे जसे आपण लाडू बनवतो तसे बनवतात. तर प्रत्येकाची वेगवेगळी अशी पद्धत आहे. तर आमची ही पद्धत आहे की आम्ही दोऱ्याने ते जे गोळे आहेत ते तोडत असतो. तर आपण व्हिडिओमध्ये बघू शकतात, अशा प्रकारे आमचे हे जे उंडे आहेत ते आम्ही तोडत असतो. तर थोडे थोडासा उंडा आपल्याला मळत जायचा आहे आणि थोडे थोडेसेच जे पापडाचे उंडे आहेत ते आपल्याला इथं बनवायचे आहेत. कारण आपण एक खट्ट्या म्हणजे एकाच टाईमला जर सर्व उंडे बनवले तर ते कडक होतात आणि papad लाटायला आपल्याला थोडे जड जातात. आणि जे उंडे आहे ते सुद्धा आपल्याला झाकूनच ठेवायचे, कारण बाहेरची हवा जर त्याला लागली तर ते कडक होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण उंडे जे बनवलेले आहे ते झाकून ठेवायचे. त्यानंतर थोडा थोडासा एक एक उंडा घ्यायचा, त्याला लावायसाठी एका प्लेटीमध्ये तेल घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये आपल्याला पापडला लावायसाठी पीठ घ्यायचं आहे. तर चला आता papad बनवायला सुरुवात करूयात. आपण जे उंडे बनवलेले आहे त्यातला एक एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं आहे. थोडंसं लाटणं झालं की papad आपला छान असा लांबला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला त्याला थोडं थोडंसं पीठ लावत घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात बी पीठ आपल्याला लावायचं नाही आहे, कारण आपण जास्त प्रमाणात पीठ लावलं तर आपला papad जो आहे तो पांढरा होतो आणि नंतरसुद्धा जो पांढरा होतो आणि पीठ पीठ त्याला लागत असते. त्यासाठी आपल्याला थोडं थोडंसंच पीठाचा वापर करून आपले जे papad आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. आणि आता आपण सर्व जे papad आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. तर आपण एक एक papad जो आहे तो उन्हात सुकायला नाही नेऊ शकत, त्यासाठी आपण जेवढे उंडे बनवून घेतले आहेत तेवढ्याचे म्हणजे 20, 25, 30 असे जे उंडे बनवून घ्यायचे आधी त्याचे papad लाटून घ्यायचे. ते papad लाटून झाल्यानंतर आपण ते एका भांड्यामध्ये टाकायचे आहेत. तर यासाठी आपण थोडं पसरट भांडं घ्यायचं आहे किंवा ताटाचा किंवा मोठासा सुपाचा इथं आपण वापर करू शकतो. तर आम्ही इथं मोठं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व जे papad आहेत लाटून लाटून त्याच्यामध्ये आम्ही टाकत आहोत. तर एका टाईमला आम्ही 20 ते 25 papad जे आहेत ते बनवून घेतले आहेत. तर इथं मी आणि मम्मी आम्ही दोघींनी मिळून papad लाटले आहेत. आपल्याला इथं तेल पण जास्त प्रमाणात लावायचं नाही आहे. जास्त प्रमाणात जर तेल लावलं गेलं तर ते papad आता तर चांगले होतात, पण पुढे जसं जसं टाईम जातो, जसं आता हे papad आपल्याला 2-3 वर्ष टिकतात, पण जर जसं जसं टाईम होतो तसं तसं जे तेलाचं प्रमाण आहे ते वास मारते आणि जे आपले papad आहे ते लागट लागतात आणि त्याचा वाससुद्धा येतो. त्यासाठी आपण तेलसुद्धा मायन्यूट थोडंफार प्रमाणातच लावायचं आहे. चला तर आता papad लाटून झालेले आहेत. आता हे जे papad आहेत ते आपल्याला चांगल्या कडक अशा उन्हात सुकून घ्यायचे आहेत. तर आम्ही आमच्या अंगणामध्ये छान असं ऊन पडतं, तिथं मी बाज किंवा खाट आपण जे पण म्हणतात त्यावरती किंवा चटईवरती, तर खालून पण हवा लागली पाहिजे अशा ह्याच्यावरती आपल्याला त्याला टाकायचं आहे. तर इथं मी खाटीचा वापर केलेला आहे. तर खाटवरती मी इथं जे माझे सर्व papad आहे ते सुकायला टाकलेले आहेत. आपल्याला papad सुकू घालताना एक काळजी घ्यायची आहे की आपला जो papad आहे तो प्लेन सरफेसवरच टाकायचा, जेणेकरून पापडाचा आकार बदलणार नाही किंवा तो उंच होणार नाही आहेत. त्यासाठी आपण प्लेन सरफेसवरच सर्व जे papad आहेत ते सुकू घालायचे आहेत. चला आता ही papad सुकत आहे तोपर्यंत आपण जे बाकीचे उरलेले papad आहेत ते सुद्धा लाटून घेऊयात. आम्ही जेव्हा papad लाटायला बसलो तेव्हा शची झोपी गेलेली होती.
आमचे 20-25 papad लाटणे होत नाही, तर बाईची झोप झालेली आहे. आणि हे बघा, papad बघून आता मलासुद्धा papad लाटायचं आहे असं तिचं सुरू झाले आहेत. तर आमच्यासोबत तीसुद्धा पोटपाट आणि लाटणं घेऊन बसलेली आहेत papad लाटायला. घरामध्ये लहान मुलं असले म्हणजे एका तासाचं काम 2 तासावर जातंच. आमचं देखील तसंच झालं. papad लाटायला बसलो, असं वाटलं हे झोपलेली आहे तोपर्यंत आपले papad लाटणं होऊन जातील, कारण आम्ही दोघी मायलेकी आहेत बुवा, दोघं मिळून papad पटकन लाटून घेऊयात. पण काय, ज्या दिवशी काही कामं करायची म्हटलं त्या दिवशी मुलांना झोपसुद्धा कमी येते आणि तेच झालं. शशीलासुद्धा आज फक्त 10 ते 15 मिनटं ती झोपली आणि उठलेली आहे आणि आता सुरू आहे तिचं आमच्या प्रत्येक कामामध्ये लुडबुड करायला. तर मला पापडच लाटायचं आहे, मला papad सुकूच टाकायला जायचं आहे, असं तिचं सुरू आहे. तर चला आता आम्ही पटपट papad लाटून घेतोय. आम्ही सर्व papad लाटून घेतले, तर थोड्या थोड्या प्रमाणात papad लाटले, त्यामुळे जे आधीचे papad आहेत ते थोडे सुकत आलेत, तर ते थोडे जमा करून घ्यायचे. त्यानंतर बाकीचे दुसरे जे नवीन आपण papad लाटतो ते तिथं सुकायला टाकायचं आहे. असं करत करत आम्ही इथं 2 खाटांवरती जे papad आहेत ते सुकायला टाकलेले आहेत आणि जे बाकी आधीचे सुकलेले होते ते एका भांड्यामध्ये जमा करून घेतलेले आहेत. चला तर आता हे papad कसे झालेत हे भाजून बघूयात. तर papad भाजल्यानंतर आपण बघू शकता छान असा पिवळसर रंग या पापडाला आलेला आहे आणि चवसुद्धा खरंच खूप छान झालेली आहे. आणि एवढंच नाही तर आत्ताच म्हणजे आजचाच papad आहे, छान असा कडक भाजला गेला आहे, तर त्याला जे कुरकुरीतपणा असतो तो सुद्धा खूपच छान आहे. संध्याकाळी सर्व papad जमा करून घेतलेत. तर आज चांगल्या छान अशा कडक उन्हामध्ये मी papad सुकून घेतले, तरी देखील मी दुसऱ्या दिवशी या पापडांना थोडंफार तसेच भांड्यामध्ये जमा करून थोडंसं ऊन त्याला 1 ते 2 तास उन्हामध्ये ठेवलेले आहे आणि त्यानंतर मग आता डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून हे पापडाला कीड लागणार नाही आणि वर्षभर हे papad असेच राहतील. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आमच्याकडे उडदाचे papad बनवत असतो. तुम्ही तुमच्या वेळी उडदाचे papad कसे बनवतात आणि ही उडदाच्या papad रेसिपी तुम्हाला कशी वाटली मलाही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.